I got कर्मयोगी हे ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर, आपली नोंदणी केल्याच्या नंतर त्यावरती वेगवेगळे कोर्सेस कसे करायचे, त्याचं प्रमाणपत्र कसं मिळवायचं, या संदर्भातला हा एक छोटासा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्हाला I got कर्मयोगी ॲप नोंदणी केलेलं असेल ते ॲप ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्याच्या नंतर पूर्णतः डिस्प्ले तुम्हाला असा दिसेल. त्यानंतर हे प्रोफाईल पण तुम्ही अपडेट करू शकता रेग्युलरली. इथे एक्सप्लोर कंटेंट नावाचं जे ऑप्शन जे आहे याला ओपन करायचं आहे. इथे गेल्याच्या नंतर हे सॉर्ट नावाचं ऑप्शन आहे. येथे तुम्हाला पर्याय आहेत highest rated, recently added, most relevant. तुम्हाला जे काही प्रकार निवडू शकतात. पण फिल्टर जे ऑप्शन आहे येथे गेल्याच्यानंतर बघा, competency area, competency sub theme, competency theme, languages, providers, rating, sector, sub sector असे या पद्धतीचे वेगवेगळे तुम्हाला फिल्टर दिसतील. त्यापैकी आपण लँग्वेज हा फिल्टर मी या ठिकाणी घेतो आहे. आता मराठीमधून जर तुम्हाला करायचं असेल तर मराठी हा पर्याय निवडू शकतात. इंग्रजी करायचं असेल मी या ठिकाणी फिल्टर मी म्हणजे आपल्याला फक्त मराठी भाषेतलेच आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ दिसतील. अप्लाय फिल्टर या पर्याय निवडायचा आहे. आणि येथे गेल्याच्या नंतर 68 जवळपास व्हिडिओ आहेत. आता पहिला व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल, Ayushman Bharat digital mission for doctors Marathi. ज्या डॉक्टर्सना मराठीमधून या आयुष्यमान भारत संदर्भात माहिती मिळवायची असेल, कोर्स करायचा असेल, त्या संदर्भातला हा 1 तास 33 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो त्यांना पाहावा लागेल. हॉस्पिटलसाठी आहे, डिजिटल मिशन फॉर लॅबसाठी आहे, कॉमन योगा प्रोटोकॉल मराठी. आता योगा म्हटल्याच्या नंतर सगळ्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांना, अगदी ग्रुप डीपासून ते ग्रुप A+ एपर्यंतच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना हा कोर्स फायद्याचा आहे किंवा केला तरी चालेल. इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक, त्यानंतर जेमवर खरेदी करा किंवा बोले फॉरवर्ड करा, हे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, 68 प्रकारचे. इथून लोड मोर आपण घेऊ शकतात. पहा, इथून आता शिक्षकासाठी module 1, basic of Marathi letters and numerals, increase your vocabulary, learn grammar basic मराठीचे basic grammar and more vocabulary, grammar and conversations, grammar and formal informal conversations, हे सगळ्या प्रकारचे मराठी भाषेसंदर्भातले व्हिडिओ आहेत. ते आपल्याला या ठिकाणी जो तुम्हाला presiding officer and polling officer training introduction. आता बघा, निवडणुकीसंदर्भातला हा आहे स्वीप नावाचा जे काही शासनाचा प्रोग्राम आहे, 3 तास 6 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. येथून तुम्हाला घेता येईल. अधिकृत बैठक, आपत्ती व्यवस्थापन तयारी, सगळ्या प्रकारच्या कर्मचाऱ्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, 34 मिनिटाचा. आता डाउनलोड सर्टिफिकेट, मी या ठिकाणी हा कोर्स केल्यामुळे मला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे. ई ऑफिस ही काय नवीन शासनाची प्रणाली आहे ती आहे, ई साक्ष आहे, उचलणे स्त्रीकरण, वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे असे या ठिकाणी 68 प्रकारचे मराठी लँग्वेजमधले या ठिकाणी वेगवेगळे आता घरगुती आग संकट सुरक्षा हा देखील आहे, चक्रीवादळासंदर्भातला आहे. जे तुम्हाला या ठिकाणी जैविक आपत्ती, आपत्कालीन परिस्थिती, जे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ किंवा कोर्सेस करावेसे वाटतात ते तुम्ही करू शकतात, जे आपल्या क्षेत्राशी संबंधित आहेत किंवा ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल इतर क्षेत्राचा देखील, ते देखील या ठिकाणी कोर्सेस करू शकतात आणि या ठिकाणी सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतात. आता पहा, हा कोर्स सुरू केल्याच्यानंतर जो तुम्ही कोर्स सुरू करताल, ई ऑफिस प्रशिक्षण, आता 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे, नवीन आलेला आहे, लेटेस्ट ॲड झालेला आहे. हा व्हिडिओ ठिकाणी रन होणं होईल, थोडा नेटचा इश्यू आहे, नेटवर्क आहे. Content, comments, content, about content, थोडा इश्यू कदाचित नेटचा आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओ ओपन होत नाहीत तात्काळ लगेच, पण होऊन जातो. 9 मिनिटाचा आहे, तुम्हाला कोर्स करता येईल. आता मी या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन तयारीचा एक कंटेंट घेतलेला आहे, त्याचं मूल्यांकन पण झालेलं आहे 15 मार्काचं. तुम्हाला जर कमी मार्क पडले तर तुम्हाला ते कोर्सचं सर्टिफिकेट मिळणार नाही. स्टार्ट अगेन करून तुम्हाला हा पर्याय या ठिकाणी निवडता येईल. रेटिंग देखील करायचं आहे आणि याचा माझा सर्टिफिकेट पण जनरेट झालेला आहे. डाउनलोड करतो या ठिकाणी सर्टिफिकेट, अलाव ॲक्सेस. इथे डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला ते सर्टिफिकेट, म्हणजे आपण जर याच्या अगोदर वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंगचे प्रशिक्षण घेतले असतील तर आपल्याला त्या संदर्भात हे तुम्हाला माहीत होईल. व्हिडिओ रन करायचा नाही शक्यतो. व्हिडिओ बघा ओपन करतो या ठिकाणी आणि माझं जे काही या कोर्स संदर्भातलं सर्टिफिकेट आहे या ठिकाणी ओपन झालेलं आहे. पूर्ण कर्मयोगी भारत लोकहितम मम करिअर हे काही कॅपॅसिटी बिल्डिंगचे, आता याला CPD एक म्हणता येईल, कंटिन्युइंग प्रोफेशनल डेव्हलपमेंट, आपल्या क्षमता वृद्धिंगत करण्यासाठीचं प्रशिक्षण आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे प्रशिक्षण करणे गरजेचं आहे. मला त्याचं सर्टिफिकेट दिला ऐकायला NDRFचं आणि इथून तुम्ही शेअर देखील करू शकता. या पद्धतीने तुम्हाला कोर्सेस कसे निवडायचे आणि ते निवडल्याच्या नंतर, पूर्ण केल्याच्या नंतर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला कसं या ठिकाणी निवडायचं किंवा जनरेट करायचं, मिळवायचं या संदर्भातलं आहे. तुम्ही कुठच्याही भाषेतले, कोणत्याही भाषेतले तुम्ही लँग्वेजमधले या ठिकाणी व्हिडिओ करू शकता. एखाद्याला वाटलं इंग्रजी मधला मला एखादा व्हिडिओ करायचा असेल तर ते देखील या ठिकाणी निवडून त्याचा कोड आहे, फिल्टर या ठिकाणी देऊन आपण निवडू शकतो. PM वाणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तर इंग्लिशमधले जवळपास 25, 39 इतके व्हिडिओ किंवा त्याचा कोड आहे बहुतेक हा आहेत, आपण निवडू शकतो आणि सर्टिफिकेट जनरेट करू शकतो.